Spardhapariksha Digital Study 18 सप्टेंबर 2025 चालू घडामोडी व दिनविशेष. 18 सप्टेंबर 2025 चालू घडामोडी. 1. राष्ट्रीय राज्य बातम्या. अ. पहिली आंतरराज्य शहर आराखड्याची योजना. भारतातील पहिली आंतरराज्य शहर आराखड्याची योजना आंध्र प्रदेश राज्यात राबवली जाणार आहे. ब. मिशन प्रहार लष्करी ट्रेनिंग सराव. अरुणाचल प्रदेशमध्ये भारतीय लष्कराचा मिशन प्रहार नावाचा सराव सप्टेंबर 2025 मध्ये पार पडला. क. महाराष्ट्रात नवीन आरक्षण स्थळे. महाराष्ट्र मंत्रिमंडळाने ठेकर समुदायासाठी 79 ठिकाणी नवीन आरक्षण भवनास मान्यता दिली आहे. 2. अर्थ उद्योग क्षेत्र. अ. भारतीय क्रिकेट संघाची नवीन जर्सी. भारतीय क्रिकेट संघाच्या नवीन जर्सीचा प्रायोजक अपोलो टायर्स ही कंपनी ठरली आहे. ब. राष्ट्रीय शेअर बाजार अध्यक्षपद. नॅशनल स्टॉक एक्सचेंज NSE च्या नवीन अध्यक्षपदी इंदोती श्रीनिवास यांची नियुक्ती झाली आहे. क. सर्वात मोठा हिरा उत्खनन प्रकल्प. भारतातील सर्वात मोठा हिरा उत्खनन प्रकल्प ओडिशा राज्यात उभारला जाणार आहे. 3. आंतरराष्ट्रीय घडामोडी. अ. जगातील सर्वात वेगवान ट्रेन. नमो भारत ही जगातील सर्वात वेगवान भारतीय ट्रेन म्हणून ओळखली जाते. ब. पहिली डिजिटल आदिवासी विद्यापीठ आदी संस्कृती. जगातील पहिले डिजिटल आदिवासी विद्यापीठ आदी संस्कृती भारतात सुरू झाले आहे. क. महिला T20 विश्वचषक क्रिकेट 2025. पहिला अंध महिला T20 विश्वचषक क्रिकेट भारतात आयोजित केला जाणार आहे.
सप्टेंबर 18 दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1924, गांधीजींचे हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी 21 दिवसांचे उपोषण सुरू. 1927, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सची स्थापना. जन्मदिवस. 1709, ब्रिटिश साहित्यिक, टीकाकार व विचारवंत सॅम्युअल जॉन्सन यांचा जन्म. मृत्यू 13 डिसेंबर 1784. मृत्यू दिवस. 2002, साहित्यिक शिवाजी सावंत यांचे निधन. जन्म 31 ऑगस्ट 1940. 2004, दलित साहित्याचे समीक्षक डॉक्टर भालचंद्र दिनकर फडके यांचे निधन.